Hi everyone and welcome back to my channel. चला, आज सकाळी सकाळीच व्हिडिओची सुरुवात केली आणि चहा घ्यायला फक्त बाल्कनीत आलो होतो. आज मस्त ऊन पडलं होतं आणि व्हिटॅमिन डी ही होईल आणि मस्त गरमागरम चहा सुद्धा एन्जॉय करता येईल, म्हणून दोघांनीही बाल्कनीत चहा घेतला आणि तासभर कसा गेला ना कळलंच नाही. आणि मला हा टाइमपास अजिबात वाटत नाही. तसंही मी म्हणत असते की सकाळचा चहा म्हणजे सुरुवात असते, तर तो शांतपणे छान एका ठिकाणी कोपऱ्यात बाल्कनीत बसून घ्यावा. आणि त्यासोबत जर आम्ही दोघं जण असं निवांत असलो ना, कारण पुरुषांना सकाळी थोडा वेळ असते जर ऑफिसला जायचं नसेल तर. पण आपण काय चूक करतो, आपण इतक्या घाईघाईत असतो, आपल्याला डोळ्यापुढे कामच दिसतात आणि कामांचं कसं आहे ती होत राहतात, रोजचीच असतात. पण असा थोडासा निवांत वेळ रोजच नाही पण कधीतरी काढला पाहिजे. यावेळी कशा छान गप्पा होतात, वेगळा काहीतरी संवाद असतो, पॉझिटिव्हिटी असते, सकाळची एक नवीन एनर्जी असते. त्यामुळे हा वेळ जर थोडासा जास्तही गेला ना तर त्यात गिल्ट वाटायचं कारण नाहीये, तो तेवढाच एन्जॉय करायचा. मस्त व्हिटॅमिन डी घेतलं, खूप साऱ्या गप्पा केल्या आणि गरमागरम चहाही घेऊन झाला. त्यानंतर वॉश करायचा होता म्हणून केसांना तेलही लावून घेतलं. आणि 2-3 दिवस झाले जिमला जाणं जरा बंद आहे, का ते सांगते, पण म्हटलं जिमला जायचं नाहीये म्हणून थोडंसं स्ट्रेचिंग केलं पाहिजे. काय झालं, जिमला जातोय ना तर आधी तर वॉर्मअप होतोच, पण तरी सुद्धा ते बोलतात ना की दुसऱ्यांना पाहून आपल्याला सुद्धा अशी करायची इच्छा होते, जोश, खूप जोश येतो तिथे गेल्यानंतर. घरी कसं आपण एकटंच करत असतो ना, 10 मिनिटं 15 मिनिटं केलं की आपल्याला खूप जास्त वाटतं. पण तिथे काय झालं ना, माझ्याकडून खूप मोठी चूक झाली, म्हणजे जोश जोश में होश खो बैठी असं म्हणायला काहीच हरकत नाहीये. मी डंबल थोडंसं माझं चालू आहे वेट ट्रेनिंग, इतरांना बघते किंवा अश्विनही सोबत असतात तर चालू असतं. पण काय झालं, जरा जास्त हेवी वेट उचलल्या गेलं आणि हा जो शोल्डर आहे किंवा शोल्डरचा पुढचा भाग, मागचा भाग, पूर्ण हाताची नस लागलेली आहे डाव्या हाताची, आणि इतका दुखतोय ना की आता 5 किलोचं सुद्धा डंबल उचलल्या जाणार नाही माझ्याकडून. आणि बाकीचीही काही एक्सरसाइज होणार नव्हती, कारण ते इतकं जाम झालं आहे ना, रात्रीच्या वेळी खूप जास्त दुखतं ते. सकाळी उठून कसं थोडंसं कामांना लागलं, थोडंसं स्ट्रेचिंग केलं की थोडं मुव्हेबल असतं, पण जसा जसा वेळ जातो तसं तसं ते आणखी जाम व्हायला लागतं आणि रात्री खूप जास्त पेन होत आहे. म्हणून आता 2-3 दिवस त्याला आराम दिला.
थोडंसं स्ट्रेचिंग करून झाल्यानंतर लगेच मी किचनमध्ये आले स्वयंपाक करण्यासाठी. आता हा जो लाल माठ आहे तो ऑलरेडी निवडलेला होता आणि पालक काल रात्री आम्ही आणली, वॉक करण्यासाठी गेलो होतो. तर अश्विनचं असं म्हणणं होतं की तू पालक बनव, पण खरंच सांगा तर जी निवडलेली भाजी आहे ती न बनवता पालक निवडायची, त्यानंतर ती बनवायची आणि उशीर झाला तर मग तूच लवकर केला नाही असं सुद्धा ऐकायचं. त्यापेक्षा म्हटलं जाऊ देत, मला ना लाल माठ खूप जास्त नाही आवडत, पण जसं मी बोलले होते की पालेभाज्या जास्त खाण्यात येतात त्या अश्विनमुळेच. आता आपल्यासाठी काही आपण वेगळं असं बनवत नाही म्हणून लाल माठच बनवायचं आहे. आणि आता मी ग्लास तुम्हाला दाखवत होते, घरात 3च व्यक्ती आहे आम्ही, पण ग्लास माझा एखाद दुसरा असतो आणि अश्विनचा तर एकच असतो. ते असं कोपऱ्यात ठेवतात, त्यांना खूप चांगली सवय आहे की दिवसभरात एखाद दुसरा ग्लास त्यांचा असतो. पण रियांश काय करतो, प्रत्येक वेळी पाणी पिताना एक वेगळा ग्लास काढतो, कारण त्याचा ग्लास कोणता आहे हे त्याला माहितीच नसतं, इकडे तिकडे ठेवतो आणि परत पाणी प्यायच्या वेळेस परत एक नवीन ग्लास. तर त्यामुळे ना असं मला वाटतं की मावशींना सुद्धा वाटत असेल की 3च जण आहे आणि ग्लास 10 का असतात, त्यांच्या घरी रोज कोण पाणी प्यायला येतं किंवा हे काय करतात माहिती नाही, पण हे कारण आहे. तर आता जी बॉटल होती ना, तेलाची बॉटल, ती बरेचदा तुम्ही मला विचारता, पण कसं प्रत्येक व्हिडिओमध्ये मी इथे टॅग करू शकत नाही किंवा लिंक देऊ शकत नाही. या बॉटल, चॉपिंग बोर्ड, नाईफ, हे फ्राईंग पॅन, हे सगळे प्रॉडक्ट मी टॅग केले आहे. जर तुम्हाला हवे असतील तर तुम्ही तिथे क्लिक करा आणि त्यानंतर घेऊ शकता. ब्रेकफास्ट मी बनवला नाही कारण आज ड्रायफ्रूट मिल्क आम्ही पिणार आहे. तर काल रात्रीच सगळे ड्रायफ्रुट्स पाण्यात भिजत टाकले होते, त्याचं मी शूट केलं नाही. नेक्स्ट टाइम करेल तेव्हा नक्कीच शेअर करेल. खूप मस्त आहे आणि हेल्दी आहे, लहान मुलांसाठी तुम्ही ते बनवू शकता. सकाळी उठल्यानंतर ड्रायफ्रूट छान भिजले होते, पाणी ड्रेन केलं आणि दुधामध्ये छानपैकी ते मिक्सरमध्ये वाटून घेतलं आणि तेच ॲज अ ब्रेकफास्ट आम्ही घेतलं. अश्विननी फक्त त्यामध्ये ना जे प्रोटीन पावडर आहे 1 चमचा ते मिक्स केलं होतं आणि मला प्रोटीन पावडर काय माहिती का पण अजिबात आवडत नाही, तर मी थोडासा सत्तू घालून ते पिले. त्यानंतर ब्रेकफास्टची गरजच पडत नाही आणि लहान मुलांसाठी तर खूपच हेल्दी आहे. आता माझी कामं लवकर झाली होती, मग म्हटलं की चला एखादा किचन मधला कोपरा साफ करते. तर ही जी ट्रॉली आहे यामध्ये ना हेवी सामान असतं आणि ह्याच्यासाठीच आम्ही ही बनवली होती. म्हणजे डाळ, तांदूळाचे डब्बे, त्यानंतर आणखी काही मोठं सामान असेल तर ते ठेवता येतं. पण सगळा कचरा तिथे झाला होता बघा, पोहे, तांदूळ, डाळ सगळं घेताना थोडं थोडं खाली सांडतं. ते ट्रॉली मॅट किंवा लायनर मी धुवून घेतलं, 5 मिनिटात ते सुकेल कारण ऊनच एवढं होतं आणि तसंही सकाळचं ऊन या बाल्कनीतून किचनमध्ये येतं, स्वयंपाक करताना खूप भारी वाटतं, पण तेवढंच उन्हाळ्यात ना ह्याचा त्रासही होतो. असो, तर आता ते सुकेपर्यंत मी सगळ्या ट्रॉलीज आहेत त्या सुद्धा पुसून घेतल्या आणि काहीतरी चांगलं करायला जाते आणि असं का होतं माहिती नाही, सगळं पुसत होते आणि अचानक ती बॉटल खाली पडली आणि सगळं सगळं म्हणजे बऱ्यापैकी कॉलिनना सांडलं. आता त्या कपड्यांनी ते पुसून घेतलं आणि कपडा भिजला होता अर्ध्यापेक्षा जास्त.
मग काय, तो कपडा भिजलाय म्हटल्यानंतर त्याचाही वापर झालाच पाहिजे. आणि हे लायनर आहे ना, ह्याचं सुद्धा मी प्रोडक्ट टॅग केलेला आहे. जर तुम्हाला हवं असेल तर ट्रॉलीजमध्ये किंवा शेल्फमध्ये टाकण्यासाठी मस्त आहे आणि क्वालिटी पण खूप छान आहे. तो कापड कॉलिननी एवढा जास्त भिजला होता ना की जबरदस्ती मला काम करावं लागलं. त्याचा काहीतरी उपयोग झाला पाहिजे, नाहीतर ते तसंच वेस्ट गेलं असतं. म्हणून सगळं पुसायला काढलं, म्हणजे अवन पुसून घेतलं. आणि हे अवन मी वॉल स्टँडवर ठेवलं आहे, परत एकदा कधीतरी काढून दाखवेल. आता खूप उशीर मला करायचा नव्हता, पण ह्याचा उपयोगही व्हायला पाहिजे होता. बघा ती ट्रॉली साफ केल्यानंतर किती मस्त दिसते ना, एक समाधान वाटते की हा एक काम केलंय आणि ते चांगलं दिसतंय. आता ह्या कापडामुळे, ह्या फक्त भिजलेल्या कापडामुळे मला सगळं पुसून घ्यायचं होतं, कारण त्याचा उपयोग व्हायला पाहिजे होता. नाहीतर थोड्याच वेळात ते सगळं ना म्हणजे सुकून जातो तो कापड, पण नंतर काही उपयोगात येणार नाही. म्हणून मी टेबल्स पुसून घेतले, कॉफी टेबल, त्यानंतर डायनिंग टेबल आणि हे टीव्ही युनिट सगळं पुसून घेतलं. म्हणजे जबरदस्ती काम केल्यासारखं झालं, नाहीतर माझ्या मनात काही असं नव्हतं. मी फक्त एक कोपरा साफ करणार होते, पण ठीक आहे, जबरदस्ती का असेना तेवढं काम झालं. कारण धूळ कितीही नाही म्हटली तरी ती रोजच्या रोज येतेच आणि ती पुसली की तेवढंच छान वाटतं. कधी कधी ना मला कमेंटही येतात की तू सारखी साफसफाई करत असते, तुला कंटाळा येत नाही का? ऑफकोर्स कंटाळा येतो, पण असं वाटतं ना की घर जर क्लीन नसेल, धूळ असेल तर मग कसं पॉझिटिव्ह वाटत नाही आणि आपलं लक्ष ना त्यातच असतं. म्हणजे OCD नाहीये, पण तरी सुद्धा असं वाटतं की हे सामान अस्ताव्यस्त पडलंय, हे जागेवर नाहीये, इथे धूळ आहे, अशा टाईपचं होतं माझं बऱ्यापैकी. आणि मला ज्या कामांचा कंटाळा येतो ना, ती कामं तुम्ही जर बघितली ना तर तुम्हाला समजेल की हा, हिला सुद्धा कामांचा कंटाळा येतो. आणि ही जागा आहे ती सुद्धा तिची पसारा असलेली किंवा खूप गभाळ्यासारखी दिसते, ती मी येणाऱ्या पुढच्या व्हिडिओमध्ये तुमच्याशी शेअर करणारच आहे. आता हा जो कॉर्नर आहे तो खरं तर मी साफ करतच नाही, तो अश्विनच्या हाती असतो नेहमी. कारण जेव्हाही मी साफ करायला गेले आधी तेव्हा माझ्याकडून काहीतरी नुकसानच झालेलं आहे. पण ह्या कापडाचं काय करू आता, कुठेतरी त्याचा उपयोग करायचा होता. आणि इथे बऱ्यापैकी धूळ झाली होती, कारण अश्विनला कसं वेळ मिळत नाही, सॅटर्डे संडे मिळतो आणि त्यातही तो जर बिझी असेल किंवा मग आणखीच दुसरं काहीतरी काम झालं असेल तर ते काही पुसणं होत नाही. आणि इतर वेळी त्यांना वेळ असला ना तरी सुद्धा त्याला ते हात लावत नाही. मग म्हटलं चला आज मीच ते क्लीन करते आणि अगदी हळूवारपणे मी ते क्लीन केलं आणि काहीही नुकसान झालं नाही, उलट फायदाच झाला त्या कापडाचा. आंघोळीच्या आधी किंवा हेअर वॉशच्या आधी तशीही बरीच कामं असतात आणि आज मी कामं होती, पण हे जरा जास्तीचं काम होतं. बेडशीट मी चेंज करणारच होते, पण बाकीचंही सगळं मग साफसूफ करून घेतलं. बेडशीट चेंज करायच्या आधी हा माझा बेड बॅग cleaning चा मॅन्डेटरी आहे, कारण सगळी धूळ मग त्या बेडशीटवर पडते आणि मग ती धुतल्या जाते. आणि बेडशीट तशी खूप जास्त खराब झाली नव्हती, कचकचतही नव्हती, पण ते वाटतं ना की खूप दिवस झाले, आता थोडंसं चेंज वाटलं पाहिजे, म्हणून खरं तर मी ती चेंज करते. आणि त्याच सोबत मग बाजूचा लाईट, हा लाईट मी अमेझॉन वरून घेतला होता, ह्याची लिंक पाहिजे असेल तर मी कम्युनिटी पोस्टला टाकते किंवा मग मला मिळाला डायरेक्ट तर मी टॅगही करू शकते. आणि ह्या पेंटिंग्स आहेत ना, ह्या आपण अमेझॉन की वॉल मंत्रावरून घेतल्या होत्या, खूप सुंदर आहेत. बऱ्याच जणांनी माझ्या सांगण्यावरून त्या बुद्धाच्या पेंटिंग घेतल्या. ह्या सुद्धा पेंटिंग तुम्हाला हव्या असतात पण नाही मिळत, कारण जुनं झालं की मग ते अवेलेबल नसतं किंवा नाही मिळत, तर त्यामुळे असं होऊ शकतं. पण जे जे प्रोडक्ट मिळतात ते मी टॅग करण्याचा प्रयत्न करत असते. तर लाईट, पेंटिंग, बेडशीट जर मला मिळालं तर मी सगळंच टॅग करण्याचा प्रयत्न करेन. सगळं माझं आवरून झालं होतं. फायनली टॉयलेट बाथरूम क्लीन केले आणि छानपैकी मस्त हेअर वॉश करून आंघोळ केली. हे जे डायफन आहे ना ते नुसतं वर वर वाढतंय आणि एक एक त्याची खालची पानं पिवळी व्हायला लागतात आणि मग ते काढून घ्यावं लागतं. आता मला ते कट करायचंय, पण अजूनही मला भीतीच वाटते की एवढं मोठं प्लांट जर सुकून गेलं तर आणि नवीन नाही आलं तर, म्हणून माझं टाळाटाळ चालू आहे. पण फायनली ते मनावर घ्यावं लागेल, कारण ते तसं राहतच नाहीये, त्याचं जरा जास्त झालंय आणि त्यामुळे ते सारखं खाली पडतंय. पण ते वाटतं ना की जर सुकलं तर, पण आता एकदा मला ते करावंच लागेल. राहिलं तर माझं नशीब आणि सुकलं तर मग त्याला जायचंच होतं असं समजेल. सगळी कामं झाली होती, मग पटकन कपडे काढून कपड्यांच्या घड्याही घालून घेतल्या, कारण हे काम जर राहिलं ना की मग खूप कंटाळवाणं वाटतं. आता जेवायचा मला खरं तर कंटाळा आला होता, कारण ती लाल माठ आणि फक्त चपाती बनवली होती, आज डाळ भातही नव्हता, म्हणून थोडासा उशीर करत होते. पण नंतर लक्षात आलं की आपण आणखी थोड्या जास्त पदार्थ ऍड केले किंवा आणखी काही ऍड केलं तर तेच जेवण चविष्ट बनतं. तर मस्तपैकी दही घेतलं. सकाळचा रियांशसाठी ना पालक पराठा बनवला होता, तर माझ्यासाठी त्याच्यासाठी बनवला की माझ्यासाठी एक किंवा अर्धा असतो. त्यात फक्त लाल माठ आणि चपाती नाहीये, तर मस्तपैकी तोतापुरी आंबा होता, दही घेतलंय, पराठा आहे आणि थोडंसं सलादही घेतलंय. म्हणजे ज्या जेवणाचा मला कंटाळा येत होता तेच जेवण मी अगदी मस्त आनंदाने जेवली. मला दही आणि पराठा खूप आवडतो, मेथीचा पराठा, पालक पराठा किंवा कुठलाही पराठा असू दे, स्टफ पराठा सोडून त्यासोबत दही खायला मला जाम आवडतं. थोडासा वेळ होताच आणि हा वेळ असा असतो ना की माझी कामं झालेली असते, थोडंसं माझं युट्यूबचं कामही झालं असेल तर मी निवांतपैकी अर्धा तास टीव्ही बघते आणि त्यानंतर मग रियांशला आणायला जाते. या बाल्कनीतलं हे जे मनी प्लांट होतं ना, बऱ्यापैकी मी त्याच्या कटिंग्स लावलेल्या आहेत, पण ह्याची पानं सुकल्यामुळे ना नुसतं ते अशा काड्या दिसत होत्या आणि ते अजिबात चांगलं दिसत नव्हतं. मग म्हटलं की चला एकदा आपण ट्राय करूया. ते सगळ्या ज्या आहेत त्याच्या फांद्या किंवा काड्या जे काय म्हणता येईल त्याचे कटिंग करून घेतले आणि ते आता मी पाण्यात ठेवणार आहे. आणि आधी ज्या कटिंग्स केल्या होत्या ना त्यातली थोडी पानं पिवळी पडतातच आणि ते ऑफकोर्स नॅचरल आहे, पण बऱ्यापैकी त्याला सुद्धा रूट्स आले होते. आता ते सगळं मी कुंडीमध्ये लावून घेतलं. रूट्स आलेल्या कटिंग कुंडीमध्ये लावूनही ना कधी कधी त्या सुद्धा सुकून जातात. काय माहिती का रिझन असतं, काही जगतात काही सुकून जातात. तर मागच्या वेळी सुद्धा काही कटिंग्स मी या कुंडीमध्ये लावल्या होत्या, त्यापैकी बऱ्यापैकी आहेत मस्त, काही पिवळ्या पडल्या किंवा काही सुकून गेल्या. तर तसंच आता परत हे एक ट्रायल, आणि हे जर वाढलं ना तर मस्त दिसेल हे मनी प्लांट. जे आधीचं मनी प्लांट होतं ते कितीतरी वर्षापासून माझं होतं, पण ते कसं पानं सुकत गेली आणि मग काड्यात जास्त दिसायला लागल्या, त्यामुळे मी ते सगळं काढून घेतलं आणि बरेचसे असे छोटे मोठे त्याचे कटिंग करून ठेवले. आता कितीतरी मी काड्या त्याच्या वेगळ्या काढलेल्या आहेत, जशा कटिंग कापतो ना आपण तशाच कट केल्या आहेत. सगळ्यात आधी हे जे मनी प्लांट आहे खूप अस्ताव्यस्त दिसतंय ते, पण थोडंसं वाढलं किंवा सगळं जे आहे रूट्स ते व्यवस्थित लागल्या ना की मग मी ते व्यवस्थित अरेंज करून घेईल. आता मला जसं लावता आलं तसं मी ते अरेंज केलं. आणि ह्या कामामध्ये माहिती आहे 1 तास 2 तास कधी जातो ना कळतच नाही, कारण इतकं शांततेत इतकं हळुवारपणे ते काम केलं जातं, वेळेचं काही भानच नसतं. आणि अशा कितीतरी मी कटिंग्स करून घेतल्या, तसेही त्याला पानं येतच नव्हते. पण जर आता पाण्यात ठेवल्या तर त्याला रूट्स येतात आणि रूट्स यायला लागले की मग पानं सुद्धा येतात, नवीन पालवी फुटते आणि त्यानंतर मग मी त्या पाण्यातच ठेवू शकते किंवा मग अशा मातीमध्ये किंवा कुंडीमध्ये लावून घेऊ शकते. तर बघू शकता इतकं जास्त आहे ते, जर ग्रो झाला ना तर खूप छान मनी प्लांट दुसरं एखादं ग्रो होईल. आणि हे करता करता बघा संध्याकाळ झाली होती, खूप आधी दिवस असतानाच चालू केलेलं, पण असं वाटतं की काय फक्त मनी प्लांट तर लावलाय आणि कटिंग्स तर केल्यात, थोडंसं आणखी एक्स्ट्राचं काम केलं, पण इतकं हळूवार आणि इतकं मजा घेत घेत हे काम होत असतं ना की अजिबात वेळेचा पत्ता लागत नाही. मग पटकन त्या ज्या कटिंग्स होत्या त्या मी पाण्यामध्ये ठेवल्या. I hope त्या ग्रो होतील, रूट्स येतील त्याला. आणि संध्याकाळ झाली होती, तर चला आता दिवाबत्तीची वेळ आहे. परत एकदा पूर्ण घरात धूप दीप दाखवते. आणि असा गेला माझा आजचा दिवस. I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ बघायला आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करत जा आणि हो कमेंटही करत जा. मला खूप छान वाटतं कमेंट्स वाचायला, त्यातून मला motivation मिळते आणि तेच परत मी रिटर्न तुमच्यापर्यंत पोहोचवते. चला मग, thanks for watching, bye.